नमस्कार, सुप्रभात. आपण पाहता ABP Majha. बुलेटिनमध्ये हेडलाईन्स नंतर गावखेड्यांच्या बातम्यांचा आपण आढावा घेऊया माझं गाव माझा जिल्हामधून. शरद पवार आज मारकडवाडीतील ग्रामस्थांशी संवाद साधणार. बॅलेटवर मतदानासाठी आंदोलन करणारं मारकडवाडी हे पहिलंच गाव. पवारांसोबत माळशिरसचे आमदार उत्तम जानकरही असणार. महाराष्ट्रातील पाच ग्रामपंचायतींना राष्ट्रीय पुरस्कार जाहीर. साताऱ्यातील दोन, नाशिक, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातील प्रत्येकी एका ग्रामपंचायतीचा समावेश. लातूरच्या तळेगावमधील तीनशे एकर जमिनीवर वक्फ बोर्डाचा दावा. वक्फ बोर्डाकडून नोटीस बजावण्यात आल्यानं शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण. या प्रकरणी वीस डिसेंबरला होणार सुनावणी. जळगावात सामाजिक कार्यकर्ते संजय वराडे यांचं उपोषण. गेल्या महिन्यात ओमनीमध्ये गॅस भरताना झालेल्या स्फोटानंतर अजूनही कारवाई न झाल्यानं उपोषण. मात्र उपोषण चुकीचं असल्याचं सांगत पोलिसांनी वराडे यांना उपोषणापासून रोखलं. सांगली जिल्ह्यातील राजाराम बापू साखर कारखान्याकडून ऊसाचे दर जाहीर. ऊसाला तीन हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति टन मिळणार. पहिला हप्ता तीन हजार दोनशे तर दुसऱ्या हप्त्याचे पंच्याहत्तर रुपये दिवाळीपर्यंत दिले जाणार. नाशिकमध्ये सहा वर्षीय मुलीने गिळला एक रुपयाचा शिक्का. चिमुकलीनं खेळता खेळता शिक्का गिळल्याची माहिती. पैशांअभावी शस्त्रक्रिया रखडल्यानं कुटुंबियांकडून मदतीचं आवाहन. नाशिकमधील चिमुकलीच्या शस्त्रक्रियेसाठी आमदार सीमा हिरेंकडून मदतीचा हात. शस्त्रक्रियेसाठी लागणारा सगळा खर्च सीमा हिरे करणार. एबीपी माझाच्या बातमीचा इम्पॅक्ट. किरकोळ वादातून आईची हत्या करणाऱ्या मुलाला जन्मठेपेची शिक्षा. दोन हजार आठ मध्ये वाशिमच्या मंगरुळपीरमध्ये विळ्यानी वार करत मुलानं आईची हत्या केली होती. सांगलीच्या कवठे महांकाळमधील लोणारवाडीमध्ये शेततळ्यात बुडून दोन बालकांचा मृत्यू. शेततळ्या शेजारी खेळत असताना ही घटना घडली. नाशिकच्या मेळा बस स्थानकात चौकशी कक्षाला बस धडकली. चालकाचं नियंत्रण सुटल्यानं बस स्थानकात शिरली. अपघातात एकाचा मृत्यू तर दोन जण गंभीर जखमी. चालक पोलिसांच्या ताब्यात. भंडाऱ्यात खडी भरून जाणारा भरधाव ट्रॅक्टर उलटला. ट्रॅक्टरखाली दबल्यानं चालकाचा मृत्यू. धोप मार्गावरील घटना. दौंड तालुक्यातल्या कडेठाणमध्ये एका महिलेवर बिबट्याचा हल्ला. शेतात काम करणाऱ्या लताबाई धावडेंचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू. परिसरात खळबळ. रायगडच्या रेवाळजे रेवाळजेजवळ कुंडलिका नदीत बुडून चौघांचा मृत्यू. पाण्यात पडलेल्या लहान मुलाला वाचवण्यासाठी तीन महिलांची पाण्यात उडी. दोघांचा मृतदेह हाती, दोघांचा शोध सुरू.
नाशिकच्या येवल्यातील जवान संतोष पवार यांना कर्तव्य बजावताना वीरमरण. शासकीय इतमामात करण्यात आले अंत्यसंस्कार. संतोष पवार यांना श्रद्धांजली देण्यासाठी गावकऱ्यांची मोठी गर्दी. यवतमाळच्या बोदेगावात गोदाम फोडून तेरा लाखांच्या पाचशे पंचवीस गॅस सिलेंडरची चोरी. या प्रकरणी दारव्हा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. गोंदियाच्या कुडवामध्ये रेतीची अवैध वाहतूक, सहा टिप्परवर कारवाई. सर्व वाहनांना डिटेन करून गोंदियाचे जिल्हाधिकारी कार्यालयात लावण्यात आले. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी मालेगावमध्ये त्रेचाळीस ठिकाणी बसवले एकशे पन्नास सीसीटीव्ही कॅमेरे. सीसीटीव्हीद्वारे चोवीस तास नजर ठेवली जाणार. गुन्हेगार बेशिस्त वाहन चालकांना चाप बसणार. नाशिकमध्ये पुन्हा थंडीची चाहूल. गेले दोन तीन दिवस ढगाळ वातावरणासह नाशकात पावसानंही लावली हजेरी. फेंगल चक्रीवादळामुळे सिंधुदुर्गात मुसळधार पाऊस. कुडाळ, सावंतवाडी, दोडामार्ग भागात अवकाळी पावसाची हजेरी. आंबा काजू पिकावर परिणाम, शेतकरी चिंतेत. दरवाढीच्या प्रतीक्षेत दोन वर्ष साठवून ठेवलेला कापूस शेतकऱ्यांनी विक्रीसाठी आणला. कापसाचे दर वाढवण्याऐवजी कमी झाल्यानं शेतकऱ्यांना फटका. सध्या कापसाला प्रति क्विंटल साडेसहा ते सात हजार रुपये भाव. नवी मुंबईच्या एपीएमसी मार्केटमध्ये आवक घटल्यानं कांदा ऐंशी रुपये किलोवर. परदेशात निर्यात होत असल्यानं कांद्याचे भाव चढतेच राहणार असल्याचा अंदाज. अहिल्यानगरमधील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याच्या भावात सुधारणा. गावरान कांद्याला चार हजार ते चार हजार दोनशे ते पाच हजार रुपये प्रति क्विंटल, तर लाल कांद्याला तीन हजार दोनशे ते चार हजार सहाशे एवढा भाव. रायगडमध्ये आंबा उत्पादकांची मशागतीची कामं पूर्ण, मात्र खराब हवामानामुळे बागायतदारांच्या चिंतेत वाढ. यंदा हापूस उशिरा बाजारात येण्याची शक्यता. आणि आता बातमी.